मूर्त मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे. येत शरण तव पदासी, देशकार्यी विरमुदे, देशकार्यी विरमुदे.
असू आम्ही सुखाने patthar payatil, मंदिर उभविणे हेच अमुचे शील. अशा ध्येय प्रेरित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जन्मशताब्दीनिमित्त Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून सादर होत आहे संघ प्रचारकांची जीवनकथा.
संघाचे ज्येष्ठ प्रचारक श्री विजयराव माताडे. स्वर्गीय श्री विजय प्रभाकरराव माताडे हे मूलतः नागपूरचे स्वयंसेवक. नागपूरच्या चिटणीसपुरा भागात राहणाऱ्या श्री प्रभाकर उर्फ बबनराव आणि सौ मालतीबाई माताडे यांचा तिसरा मुलगा म्हणजे विजय. घरात सुरुवातीपासूनच संघाचं वातावरण होतं. वडील स्वर्गीय श्री बबनराव हे लहानपणापासून संघाचे निष्ठावान कार्यकर्ते होते. शिवाय विजयरावांचे मामा श्री राजाभाऊ मार्डीकर देशपांडे हे संघाचे विदर्भात प्रचारक होते. अशा वातावरणात विजयरावांची जडणघडण सुरू झाली. त्यांचं शालेय शिक्षण नवयुग विद्यालयात तर महाविद्यालयीन शिक्षण हे श्री बिंझाणी नगर महाविद्यालयात झालं. संध्याकाळी संघाच्या शाखेत जाणं, खूप खेळणं, व्यायाम करणं आणि मित्रांसोबत गप्पा करणं हा त्यांचा नित्याचा कार्यक्रम होऊन बसला होता. नेतृत्वाचे सर्व गुण अंगी असल्यामुळे नवीन नवीन स्वयंसेवक तयार करणे, त्यांना संघाच्या मूळ प्रवाहात कार्यरत करणे हा जणू त्यांचा छंदच होता. त्यांचे वडील श्री बबनराव हे स्वतः सांसारिक जीवनात असून देखील प्रचारकी जीवनच जगत होते. त्यांना नेहमीच वाटे की आपल्या तीन मुलांपैकी एकानं तरी संघाचं प्रचारक म्हणून बाहेर पडावं. अशीच इच्छा त्यांचे मामा राजाभाऊ देखील बोलून दाखवत असत.
आणि तो दिवस उजाडला. गोष्ट एकोणीसशे त्र्याऐंशी सालची आहे. परमपूजनीय सरसंघचालक श्री मोहनजी भागवत हे त्या काळी नागपूरचे प्रांत प्रचारक होते. त्यांच्या प्रेरणेने एक अठरा स्वयंसेवकांचा भला मोठा जथ्था प्रचारक म्हणून बाहेर पडला. त्यात एक नाव होतं विजय माताडे. वय होतं अवघं सव्वीस वर्ष. निघताना एकदा घराला आणि एकदा मात्यापित्याला त्यांनी नमस्कार केला आणि हा तरुण आपल्या ध्येयाच्या वाटेवर चालता झाला. त्या काळी एका शहरातून एकाच वेळी एवढ्या मोठ्या संख्येत प्रचारक निघणं हा फार मोठा चर्चेचा विषय झाला होता. सर्वप्रथम विजयरावांकडे अचलपूर नगर प्रचारक म्हणून जबाबदारी देण्यात आली. मूळ नागपूरचे रहिवासी असल्यामुळे अनेक ज्येष्ठ प्रचारकांना जवळून पाहण्याचा, त्यांच्या खुबी आत्मसात करण्याचा त्यांना योग आला होता. प्रचारक कसा असावा याची एक प्रतिमा विजयरावांच्या मनात तयार होती. तरुण रक्त आणि पारंपरिक कार्यपद्धती यांचं एक रसायन घेऊन विजयरावांनी हा प्रवास सुरू केला होता. स्वभाव मनमिळावू असल्यामुळे त्यांनी अचलपूरच्या संघवर्तुळात आपलं एक स्थान निर्माण केलं. काही काळातच विजयरावांचे कार्यक्षेत्र बदलण्यात आलं आणि त्यांच्यावर यवतमाळ जिल्हा प्रचारक म्हणून फार मोठी जबाबदारी देण्यात आली. त्यांनी अक्षरशः यवतमाळ जिल्हा पिंजून काढला. स्वयंसेवकांचे ते आकर्षण बिंदू ठरले. त्यांचे भोवती सतत स्वयंसेवकांचा गराडा राहत असे. प्रत्येक स्वयंसेवकाची सखोल माहिती त्यांना होतीच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक स्वयंसेवकाच्या घराशीही त्यांचे पारिवारिक संबंध होते. संघावर त्यांची एकांतिक निष्ठा होती. त्यांनी कुठल्याही गोष्टीची कधी चिंता केली नाही. जबरदस्त हिंमत आणि धाडसी स्वभाव यामुळे ते कुठल्याही प्रसंगी स्वतःला त्या प्रसंगात झोकून द्यायचे. दंगा असो की मारपीट, विजयरावांमध्ये कुठल्याही परिस्थितीत शांत राहण्याचं कसब होतं. शारीरिकमध्ये तर विजयरावांना विशेष रुची होती. त्यातल्या त्यात दंड हा त्यांचा आवडता विषय होता. पहिले दहा वर्ष त्यांनी अचलपूर नगर आणि यवतमाळ जिल्हा प्रचारक म्हणून जबाबदारी समर्थपणे पार पाडली. एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव मध्ये विजयरावांकडे गोंदिया जिल्हा प्रचारक म्हणून दायित्व आलं. तीन वर्ष गोंदिया जिल्ह्यात काम केल्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव साली अमरावती विभाग प्रचारक म्हणून त्यांनी दायित्व सांभाळायला सुरुवात केली. साधारणतः दोन हजार एक मध्ये विजयरावांनी अमरावती जिल्ह्यात भरपूर काम केलं.
सतत प्रवास, जनसंपर्क आणि स्वयंसेवकांप्रती स्नेहभाव या शिदोरीच्या आधारावर ते संपूर्ण जिल्ह्यात लोकप्रिय झाले होते. विजयराव मूलतः धार्मिक वृत्तीचे होते. राजाभाऊ सांगतात, राजाभाऊ म्हणजे त्यांचे मामा, तर राजाभाऊ सांगतात की विजयनं शंकर महाराज पुणे यांच्या पोथीचे बावन्न वेळा पारायण केले होते. त्याचप्रमाणे शेगावचे गजानन महाराज आणि स्वामी समर्थ यांचे प्रती देखील त्यांची अगाध श्रद्धा होती. संघाच्या रचनेप्रमाणे दोन हजार एक साली त्यांना विश्व हिंदू परिषदेच्या कामात पाठवण्यात आलं. सुरुवातीला त्यांच्याकडे बजरंग दलाचं काम देण्यात आलं. ते काम त्यांच्या स्वभावाला अनुकूल असल्यामुळे विजयराव या कामात चांगलेच रमले. प्रत्येक स्वयंसेवकाचं आणि पर्यायानं प्रचारकाचं हिंदू राष्ट्र हे स्वप्न असल्यामुळे राम मंदिर असो की काशी विश्वनाथ मंदिर असो, लोकसंपर्क आणि लोकसंग्रहासाठी एक चांगला विषय मिळालेला होता. विजयराव गमतीनं म्हणायचे, चला पहिले गरमागरम भजी होऊन जाऊ द्या, हिंदू राष्ट्राची चिंता करू नका, ते होणारच आहे. दोन हजार पाच सालापर्यंत ते बजरंग दलाच्या कामात होते. दोन हजार पाच पासून विजयरावांकडे विश्व हिंदू परिषदेची विदर्भ प्रांत संघटन मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली. दोन हजार सात सालापासून त्यांच्या कार्यक्षेत्रात वाढ करण्यात आली. आता ते क्षेत्रीय संघटन मंत्री झाले. आता त्यांचं कार्यक्षेत्र विदर्भापुरतं मर्यादित न राहता विदर्भ आणि मराठवाडा असं झालं. दोन हजार बारा पासून तर त्यांच्याकडे महाराष्ट्र आणि गोवा या दोन्ही प्रांतांचे संघटन मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली. या नवीन दायित्वामुळे त्यांचं कार्यक्षेत्र चांगलंच विस्तारलं. या काळात त्यांनी विशेषतः मराठवाडा विश्व हिंदू परिषदेच्या कामाला खूप बळकटी दिली. सततचा प्रवास असूनही त्यांनी कधी गाडी घोड्याची मागणी केली नाही. अवघं क्षेत्र त्यांनी जे वाहन मिळेल त्या वाहनानं अक्षरशः पिंजून काढलं. तब्येतीकडे, खाण्यापिण्याकडे नकळत दुर्लक्ष होऊ लागलं. हळूहळू रक्तदाब आणि मधुमेह या रोगांनी त्यांच्या शरीराचा ताबा घेतला. तरीही कामाची गती कधी खुंटली नाही, कमीही झाली नाही. तन समर्पित, मन समर्पित, देह का कणकण समर्पित. माझ्या माहितीप्रमाणे ते साल दोन हजार पंधरा होतं. त्या दिवशी विजयरावांनी औरंगाबादला कार्यकर्त्यांची एक छानशी बैठक घेतली होती. त्यांना लगेच पुढील बैठकीसाठी आंबेजोगाईला निघायचं होतं. नित्याप्रमाणे त्यांनी आपला झोला खांद्यावर लटकवला आणि बसस्टँडकडे कूच केलं. कार्यकर्त्यांनी त्यांना बसमधून प्रवास करण्यास मनाई केली. लगेच एका कार्यकर्त्याची कार समोर येऊन उभी राहिली आणि विजयरावांची कार आंबेजोगाईच्या दिशेनं भरधाव निघाली.
विजयराव ठरल्याप्रमाणे आंबेजोगाईला पोहोचले. विधात्याच्या मनात मात्र वेगळंच काहीतरी होतं. कारचा दरवाजा उघडला आणि विजयराव कारच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न करायला लागले. एका कार्यकर्त्याच्या लक्षात आलं की विजयरावांची तब्येत ठीक दिसत नाही. चेहऱ्याची एक बाजू वाकडी झाली आहे. हो, त्यांना अर्धांगवायूचा झटका आला होता. पॅरालिसिसचा अटॅक होता तो. लगेच लगेच त्यांना दवाखान्यात भरती करण्यात आलं. उपचार सुरू असताना चार तासातच त्यांना दुसरा अटॅक आला. विजयरावांना योग्य उपचारासाठी लातूरला हलवण्यात आलं. लातूरच्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू झाले, पण ते शंभर टक्के कोमात गेले. विजयराव चार महिने दवाखान्यात होते. एक हरहुन्नरी, धाडसी आणि कसलीही चिंता न करणारा प्रचारक अशा प्रकारे अंथरुणाला खिळला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तत्कालीन सरकार्यवाह माननीय श्री भैयाजी जोशी यांनी विजयरावांना नागपूरला आणण्याचा निर्णय घेतला. विजयराव खापरी येथील स्वामी विवेकानंद हॉस्पिटलमध्ये जवळपास अठरा महिने होते. प्रकृतीमध्ये काही प्रमाणात सुधारणा झाल्यानंतर त्यांचं वास्तव्य स्मृतिभवनात होतं. या काळात व्हीलचेअरच त्यांची सखी झाली होती. अशाही परिस्थितीत विजयराव नित्य शाखेत जायचे. उत्सव असला की पूर्ण गणवेशात ते वेळेपूर्वीच तयार होऊन बसायचे. शेवटी शेवटी तर त्यांची दृष्टीही गेली होती. या काळात आयुर्वेदिक डॉक्टर श्री टेंभुर्णीकर यांनी विजयरावांवर विशेष उपचार केलेत. प्रबंधक स्वयंसेवक श्री राहुल वरवाडे, कोमल डोनारकर आणि इतर बरेच स्वयंसेवक यांनी त्यांच्या अंतिम काळात विजयरावांची भरपूर सेवा केली. दोन हजार तेवीसमध्ये त्यांना ब्रेनस्ट्रोक आला. त्यांची प्रकृती ढासळतच गेली. अशाही स्थितीत कार्यकर्त्यांची विचारपूस, राम मंदिर निधी संकलन या संबंधी चौकशी या दोन्ही गोष्टी सुरूच होत्या. नऊ वर्षांचा प्रदीर्घ आजार, पण त्यांनी कधी हार मानली नाही. पण अखेर पण अखेर वीस जून दोन हजार चोवीस रोजी स्वामी विवेकानंद रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. विश्व हिंदू परिषदेचे श्री मिलिंद परांडे म्हणतात, कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याचं काम विजयरावांनी अहोरात्र आणि आयुष्यभर केलं. व्यथित होणं, चिंताग्रस्त होणं याला विजयरावांच्या स्वभावात जागाच नव्हती. तर जितेंद्रनाथ महाराज म्हणतात, मुखी रामनाम व जीवनात सतत संघाचे काम म्हणजे विजयराव. अशा या विजयरावांना शत शत नमन, शत शत नमन, शत शत नमन.
अध्यात्मनी संघ सेवा दोन चाके जीवनाची. अध्यात्मनी संघ सेवा दोन चाके जीवनाची. हिम्मत आणि धाडस मजबूती स्वभावाची. अध्यात्मनी संघ सेवा दोन चाके जीवनाची. अध्यात्मनी संघ सेवा. घरचा पाठिंबा संघ कार्याला मिळाला. सिद्ध स्वयंसेवक घडण्याचा साचा मिळाला. घरचा पाठिंबा संघ कार्याला मिळाला. सिद्ध स्वयंसेवक घडण्याचा साचा मिळाला. तपत्या रुधिरा जोड पावन परंपरेची. अध्यात्मनी संघ सेवा दोन चाके जीवनाची. अध्यात्मनी संघ सेवा. स्वयंसेवकांची निर्मिती जडला हाच छंद. स्वयंसेवकांची निर्मिती जडला हाच छंद. ध्येय हिंदू राष्ट्राचे तया शिरोवंद्य. ध्येय हिंदू राष्ट्राचे तया शिरोवंद्य. दुर्धराचे सुलभ रूपांतर ही किमया त्यांची. अध्यात्मनी संघ सेवा दोन चाके जीवनाची. अध्यात्मनी संघ सेवा दोन चाके जीवनाची. अध्यात्मनी संघ सेवा.
हा लेख ॲडव्होकेट सुनील पाळधीकर यांनी लिहिलेला आहे. हा लेख आणि सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलला आपण सबस्क्राईब करा, ही सप्रेम विनंती. शेअरचं बटन वापरून हा लेख संघ स्वयंसेवकांना, संघाच्या हितचिंतकांना आणि समाजातील समस्त सज्जन शक्तीपर्यंत आपण पोहोचवावा ही सप्रेम विनंती. आपण जर बेल बटन दाबलं तर अशाच नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्या मोबाईलमध्ये सहजगत्या पोहोचेल याची आपण नोंद घ्यावी ही विनम्र विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
मूर्त मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे.